सोलापुरात जिजाऊ सृष्टी आणि पुतळ्यासाठी ठोस प्रयत्नाचे आश्वासन. मराठा सेवा संघाच्या वतीने नूतन नगरसेवकांचा सत्कार सोहळा. छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या प्रेरणेतून आम्ही सार्वजनिक जीवनात आलो असून समाजबांधवाच्या पाठिंब्यामुळे महानगरपालिकेत नगरसेवक होण्याची संधी मिळाली, असे प्रतिपादन नूतन मराठा समाजातील नवनिर्वाचित नगरसेवकांनी केले. सोलापूर शहरात राजमाता जिजाऊ यांचा भव्य पुतळा उभारणे तसेच जिजाऊ सृष्टी साकारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. मराठा सेवा संघाच्या वतीने रविवार दिनांक 25 जानेवारी रोजी नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यात उत्तर देताना नगरसेवकांनी समाजाच्या विश्वासाला पात्र ठरण्याचा निर्धार व्यक्त केला. मराठा समाजासह इतर समाजकंटकांनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच ही यशस्वी वाटचाल शक्य झाली, असेही त्यांनी स्पष्ट केले. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सभागृहात काम करणाऱ्या असल्याचे देखील सांगितले. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सामाजिक सलोखा जपत काम करणार असून राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी जिजाऊ सृष्टीसारख्या प्रेरणादायी उपक्रमासाठी महापालिकेत ठोस भूमिका घेण्यात येईल, असे आश्वासन नगरसेवकांनी दिले. मराठा सेवा संघाच्या कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात प्रारंभी जिजाऊ वंदना घेण्यात आली. त्यानंतर नूतन नगरसेवक जयकुमार माने, अमोल शिंदे, आनंद जाधव, गणेश वानकर, विनोद भोसले, प्रियदर्शन साठे, श्रद्धा पवार, मृण्मयी गवळी, ज्ञानेश्वर देवकर, वैशाली भोपळे, कल्पना कदम, मनोरमा सपाटे, पूनम काशीद यांचा जिजाऊ यांची प्रतिमा व बुद्ध भूषणम ग्रंथ देऊन गौरव करण्यात आला. अमोल बापू शिंदे, गणेश वानकर, विनोद भोसले, आनंद जाधव, जयकुमार माने, कल्पना कदम यांनी विचार व्यक्त करत सत्कारास उत्तर दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील होते. यावेळी दत्ता मुळे, उज्ज्वला साळुंके, सदाशिव पवार, RP Patil, Prakash Nanore, Hanumant Pawar, Navnath Chavan, Somnath Raut, Laxman Mahadik, Dinkar Deshmukh, Sachin Chavan, Govardhan Gund, Prakash Dongre, Nitin Jadhav, Hanumant Chavan, Nitin Mohite, Navnath Kadam, Ram Mane, Parshuram Pawar, Swati Pawar, Lata Dhere, Abhinjali Jadhav, Preeti Kadam उपस्थित होते.